नमस्कार मित्रांनो,
मी आराध्या मंदार कुलकर्णी.
मी स्वर्णिमा शैलेश कातकडे.
आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आम्ही तुम्हाला आमच्या मैसुरू कुर्गच्या या समर ट्रिप बद्दल थोडीशी माहिती देणार आहोत,
ज्यामध्ये आम्ही काय काय मजा मस्ती केली आणि काय काय नवीन गोष्टी एक्सपिरियन्स केल्या.
तर पहिल्या दिवशी आम्ही सांगलीतून बेळगावला निघालो, जिथे आमचा पुण्याचा भाऊ अद्वय त्याच्या आजी आजोबांकडे बेळगावला आला होता. मग आम्ही त्याच्या आजी आजोबांच्या घरी गेलो. तिकडे थोडंसं आम्ही चहा पाणी केलं, फ्रेश झालो आणि मग आम्ही आमच्या ट्रेनसाठी निघालो.
फ्रेश झालो.
आम्ही ट्रेनमध्ये आमच्या बसलो. मग थोडंसं आम्ही उनो खेळून आमचा टाइमपास केला. मग आम्हाला भूक लागली होती.
इकडे तिकडे
हा, इकडे तिकडे फिरलो. मग आम्हाला भूक लागली. आम्ही आमचे फेवरेट चटपटर चिप्स खाल्ले. मग थोडे वेळाने आम्ही जेवलो मस्तपैकी मटकीची उसळ, पोळी, दही भात, चटणी, लोणचं, वांग्याची भाजी, खूप काही मेन्यू होता. मस्तपैकी पेटभर आम्ही जेवलो आणि मग आम्ही सगळे बच्चे कंपनी थर्ड बर्थवरती जाऊन झोपलो. असं थ्रिलिंग वाटत होतं की थर्ड बर्थवर जाऊन झोपायचं, किती मज्जा येईल. मग आम्ही तिथे जाऊन झोपलो. मग आम्ही सकाळी मैसुरूच्या स्टेशनवरती पोचलो.
सकाळी आम्ही म्हैसूर स्टेशनला पोहोचलो. तिथे आम्ही थोडं फ्रेश झालो. त्याच्यानंतर आम्ही ट्रॅव्हलर बुक केली होती, आम्ही त्याच्यात बसलो. मग त्याच्यानंतर आम्ही ब्रेकफास्टला गेलो. ब्रेकफास्ट झाल्यावरती आम्ही कुर्गच्या दिशेने निघालो, ज्याचा मग जाताना जे काही साईट सीइंग्स होते ते आम्ही सगळे बघितले, जसं की मॉनेस्ट्री, म्हणजे तिबेटियन धर्मगुरूंचं खूप मोठं एक धर्मस्थळ होतं, आपल्या मंदिरासारखंच पण त्यांच्या स्टाईलमध्ये, आणि ते खूप छान होतं. त्याचे कलर कॉम्बिनेशन्स, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही वेगळे वेगळे प्रकारचे चित्र काढले होते, खूप छान होतं ते. आम्ही त्याच्यानंतर गेलो निसर्गधामला. तिथे बर्ड सँच्युरी आहे. तिथे आमच्या हातात ते पक्ष्यांचं खाणं देत होते. असा हात करून उभं राहायचं आणि सगळे पक्षी आमच्या अंगावर येऊन बसत होते. खूप भारी वाटलं ते आम्हाला.
माझ्या तर एक पक्षी डोक्यावरती येऊन बसला होता, मी अशी होते तेव्हा. खूप मज्जा आली आम्हाला त्या बर्ड सँच्युरीमध्ये.
मग आम्ही कुर्गमध्ये पोचल्यानंतर आम्ही कॉफी बीन रिसॉर्टला गेलो तिथल्या, आणि ते ते रिसॉर्ट इतकं भारी होतं. पूर्ण जंगल होतं त्याच्या आजूबाजूला आणि आमच्या गॅलरीतनं तर झरा दिसत होता लिटरली. हो की नाही आराध्या?
हो, खूप मस्त होता. इतका मस्त झरा होता, मागं फुल डीप जंगल होतं. मग आम्ही ते सगळं आमचं रिसॉर्ट वगैरे बघितलं, आमचे रूम्स वगैरे बघितल्या आणि आम्ही मस्तपैकी स्विमिंग करायला पडलो. मग 1.5-2 तास मस्तपैकी स्विमिंग केली. मग आम्ही आवरलं, आम्ही फ्रेश म्हणजे सगळं आम्ही आवरलं. मग आम्ही कुर्गमधल्या एका ओंकारेश्वर टेम्पलला गेलो. मग तिकडे आम्ही मस्तपैकी त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. मग आम्ही आमच्या रिसॉर्टवरती परत आलो, जेवलो आणि झोपी गेलो.
आम्ही सकाळी 4:30 वाजता उठलो होतो, कारण आम्हाला ऑफ रोडिंग जीप सफारीसाठी जायचं होतं. इतकं भारी होतं ते. तुम्हाला जर माहीत असेल 12D cinema कसा असतो, तर तो रिअल लाईफमध्ये होत होता असंच वाटत होतं. ते असं खडबडीत रस्त्यावरनं जायचं अख्खं, डोंगरावरती वगैरे, खूप भारी होतं हे. तिथून आम्ही गेलो ॲबी वॉटरफॉल्सला. तिथे आम्ही 7:30 वाजता इतक्या थंडगार बर्फासारख्या पाण्यात आम्ही पडलेलो ना, आई, खूप मजा आली खरं. आम्हाला बाहेरच यायचं नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही आमच्या कपडे वगैरे बदलून रिसॉर्टवरती गेलो. तिथे आम्ही फ्रेश झालो. मग परत आम्ही स्विमिंग पूलमध्ये पडलो, हो की नाही आराध्या?
हो, इतकी मज्जा. ते इतकं फ्रीझिंग वॉटर होतं ना की असं कुडकुडत होतं, पण नंतर ठीक आहे, नॉर्मल झालं. मग आम्ही रिसॉर्टवरती येऊन मस्तपैकी परत स्विमिंग करायला पडलो. मग आम्ही नंतर म्हणजे एक तासाभरात आमचं स्विमिंग हे झालं. मग म्हणजे स्विमिंग करून वगैरे झालं, आम्ही आवरलं. मग आम्ही नंतर गेलो होतो पिझ्झा हटला. मग नंतर तिकडे आम्ही मस्तपैकी पिझ्झा वगैरे खाल्ला आणि मग आम्ही गेलो होतो दोबारा एलिफंट कॅम्पला, जिथे इतके भारी हत्ती होते. त्यांची इतकी चांगल्यापणे काळजी घेतली होती. तिकडे हत्तींना खायला पण घालायला देत होते. आणि तुम्हाला एक गंमत सांगायची म्हणजे त्या एलिफंट कॅम्पला जायसाठी आपल्याला एक
आम्हाला लिटरली एका नदीतनं आम्हाला चालत जायचं होतं. इतकं छान वाटत होतं ना. ती नदी खूप काही ओव्हरफ्लो होत नव्हती, पण छान वाटत होतं ना नदीतनं असं जायला.
म्हणजे असं एक न्यू ॲडव्हेंचर असा एक्सपिरियन्स आला की असं नदीतनं कुठेतरी क्रॉस करून जायचंय. मग आम्ही तिकडे elephant campला
हत्तींना खायला वगैरे घातलं आणि मग हत्तींना ते सगळे आंघोळीला नदीत नेत होते, जिथं असं सगळ्यांना बोलवलं आणि मग त्याच्यानंतर हत्तीने असं सोंडेत पाणी घेऊन आमच्या सगळ्यांच्या अंगावरती उडवलं.
उडवलं.
खूप भारी वाटत होतं ते.
मी तर त्या एका हत्तीला, एक छोटा हत्ती होता, मी तर त्याला कितीतरी वेळा हात लावला. तो इतका गोड होता ना, म्हणजे असं इतकं असं आणि इतकी मज्जा येत होती असं पाणी उडून. आम्ही दोघी तर भिजलो होतो इतकं, म्हणजे आम्ही त्या पाण्यात भिजलो.
आणि ते हत्ती ऍक्च्युअल मध्ये इतके उंच असतात ना, वाटलं नव्हतं. आम्ही पहिल्यांदा हत्ती एवढे बघितले होते.
मग आम्ही नंतर आमच्या परत ट्रॅव्हलर बसमध्ये बसलो, म्हणजे ती नदी वगैरे क्रॉस केली, ट्रॅव्हलर बसमध्ये बसलो. मग आम्ही आमचा डिनर करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेलो. मग आम्ही जेवलो वगैरे, आम्ही रिसॉर्टला परत आलो.
आणि मग आम्ही झोपलो. आज आमच्या कूर्ग रिसॉर्टमधलं चेकआउट होतं. आम्ही तिथून राजा सीटला गेलो. तिथे खूप असं छान होतं. तिथून पूर्ण मॅडिकेरी सिटी दिसते आणि तिथं आम्ही, मी, स्वरोम, आराध्या, अद्वय, आम्ही चौघांनी पण झिपलाईन केली. इतकी उंचावरून आम्ही केले ना, खूप मजा आली ते करायला. त्याच्यानंतर आम्ही गेलो
त्याच्यानंतर मग आम्ही वाईल्ड लाईफ सफारीला गेलो होतो, पण काही कारणाने आम्हाला त्या वाईल्ड लाईफ सफारीला नाही जाता आलं, कारण तो रस्ता बंद होता. पण त्या वाईल्ड लाईफ सफारीला जाताना आम्हाला इतकी सारी हरणं दिसली, जी की कळपांमध्ये होती. इतकी सारी, म्हणजे अशी खूप जवळपास होती ती. आम्हाला खूप सारी हरणं दिसली, खूप मोर दिसले, खूप लांडोर दिसले. मग ते वाईल्ड लाईफ सफारी आमची मिस झाल्यामुळे आम्ही मैसुरूला निघालो. मग मैसुरूला गेल्यावरती आम्ही तिथल्या एका ॲक्वेरियमला गेलो होतो, पण ते ॲक्वेरियम 300 रुपीज, म्हणजे 300 रुपये देऊन ते फिरण्यास इतकं काय वर्थ नव्हतं, होय ना?
तिथले का हो. त्याच्यानंतर आम्ही श्रीरंगनाथ टेम्पलला गेलो, जिथे पूर्ण दगडी बांधकाम जुन्या प्रकारे असं केलं होतं. खूप छान होतं आणि आम्ही ज्यावेळेला गेलेलो तेव्हा आम्हाला आरती मिळाली. आम्ही तिकडे विष्णूंचं दर्शन घेतलं आणि आम्ही म्हैसूरमधल्या आमच्या रिसॉर्टवरती आलो.
तर फिफ्थ डे होता आणि आज आमचा मैसुरू पूर्ण साईट सीइंगचा दिवस होता. तर आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला आणि आम्ही पहिला गेलो होतो मैसुरू झूला, जिथे आम्ही अनफॉर्च्युनेटली त्या वाईल्ड लाईफ सफारीमध्ये जे ॲनिमल्स मिस केले होते, फॉर्च्युनेटली आम्हाला त्या झूमध्ये सगळे दिसले, जसं की lion, tiger, hyena, cheetah, leopard, black panther, अजून खूप काही काय काय ॲनिमल्स होते तिथे. खूप मज्जा आली ते बघायला. अजून खूप काय काय ॲनिमल्स होते तिथे. मग आम्ही त्याच्यानंतर गेलो होतो पायना विंटेज कार म्युझियमला,
जे डॉक्टर हेडगेंचं होतं. तर तिथे आम्ही खूप सारे विंटेज कार्स बघितले, म्हणजे पहिल्यापासून आत्तापर्यंतचे सगळे वेगवेगळे मॉडेल्स, त्याच्यानंतर कसं ते इव्हॉल्युशन झालं, कसे ते हायटेक बनत गेले, हे सगळं आम्ही तिथे बघितलं. आणि मग आम्ही गेलो तिथून मैसुरू पॅलेसला.
मैसुरू पॅलेस खूप मस्त होता, पण इतकी तिथे गर्दी होती की आम्हाला फक्त ग्राउंड फ्लोअरच फिरता आला. फर्स्ट फ्लोअर आम्हाला स्किप करायला लागला. पण ग्राउंड फ्लोअर पण इतका मस्त, तिथली कलाकृती इतकी सुंदर होती, म्हणजे जुन्या काळी चित्रकारी केलेली ती अजून टिकली आहे तिथे. खरंच इतकं मस्त वाटलं आम्हाला तिकडे.
आणि तिकडे सगळं राजांचं जे होतं, त्यांची चेअर वगैरे जे काही, ते खूप छान प्रकारे त्यांनी तिथे प्रिझर्व करून ठेवली आहे आणि ते बघण्यासाठी पण खूप छान आहे.
मग त्याच्यानंतर आमची ट्रेन होती, त्यामुळे आम्ही डिनर करायला गेलो. आम्ही जेवलो लवकर.